केंद्र सरकारनं वारंवार केलेल्या इंधन दरवाढीच्या विरोधात शिरोळ आणि जयसिंगपूर शहर शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. यावेळी शिरोळ तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जय भवानी, जय शिवाजी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा विजय असो, आवाज कुणाचा, शिवसेनेचा, याशिवाय केंद्र सरकारच्या विरोधातील घोषणाबाजीनं शनिवारी सकाळी क्रांती चौक परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी बोलताना तालुका प्रमुख सतीश मलमे म्हणाले की इंधन वाढ करून गोरगरीब जनतेची केंद्र शासनानं वेळोवेळी फसवणूक केली आहे. अच्छे दिन देण्यात केंद्र शासनाला अपयश येत आहे. गोरगरीब जनतेवर लादलेला इंधन दरवाढ रद्द करावा अशी मागणी करून केंद्र शासनाचा निषेध करण्यात आला. नगरसेवक पराग पाटील म्हणाले की कोरोनासारख्या महामारीमुळे गेल्या आठ महिन्यात आर्थिक विवंचना गुरफटली आहे. देशाची आर्थिक घडी बसण्यास बराच कालावधी जाणार आहे असं सांग असताना केंद्र शासनानं पेट्रोल डिझेल दरवाढ करून सर्वसामान्यांवर अन्याय केला आहे. कच्च्या तेलाच्या किमतीत कमी असताना सुद्धा भरमसाठ होणारी दरवाढ ही अन्यायी असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. यानंतर संभाजीपूर ग्रामपंचायत सदस्या मनीषा पवार यांनीही केंद्र शासनाच्या विरोधात तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी शहर प्रमुख तेजस कुराडे, उपतालुका प्रमुख मंगेश चौगुले, राजू कदम, विकास सुतार, राजू पाटील, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख रेखा जाधव, शहर प्रमुख अर्चना भोजने, शाखा प्रमुख रंजना चौगुले, वाहतूक सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष विवेकसिंग राजपूत, सूरज भोसले, रतन पडियार, अरुण लाटवडे, संजय काळे, तानाजी पवार, आकाश शिंगाडे, स्वाधीन कांबळे, विनायक नलोडे यांच्यासह शिरोळ तालुक्यातील पदाधिकारी, शिवसैनिक, शिवसेना रिक्षा स्टॉपचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्व शिवसेना शिवसेना महिला आघाडी केंद्र सरकारने जी इंधनवाढ केलेली आहे त्या संदर्भात निषेध करण्यासाठी इथे उपस्थित आहे. आणि जसं आता परागदादा बोलले की दळणवळणाचे साधनं जी वापरतो त्याच्यामध्ये इंधन वापरलं जातं, त्यामुळे महागाईचा भडका उडतो. त्यामुळं कोरोनाचा जो फटका आता सामान्य जनतेला बसलेला आहे आणि त्यात ही इंधनवाढ, यामुळे सामान्य नागरिकांचं खूप हाल होणार आहे. आणि आणि आम्ही शिवसेनेच्या उद्धव साहेबांच्या आदेशानुसार इथे आंदोलन करत आहोत आणि आम्ही शिवसैनिक भाग पाडू केंद्र शासनाला की ही दरवाढ कमी करण्यासाठी. जय हिंद, जय.
केंद्र सरकारने जी दरवाढ केलेली आहे पेट्रोल, डिझेल आणि गॅसच्या बाबतीत, त्यासाठी केलेलं आंदोलन शिवसेनेच्या वतीनं आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आदेश आदेशानुसार आज आम्ही इथं इथंच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये याच अकरा वाजता हे आंदोलन सर्व ठिकाणी करण्यात येत आहे. आंदोलन करण्यामागचा हेतू असा आहे की आपल्याला सर्वांना माहित आहे की गेल्या दहा महिने आपण सर्वजणच कोरोनाच्या काळामध्ये या सर्व नागरिकांच्या हालत हालापेष्ट त्या ठिकाणी काय झालेले आहेत आणि पेट्रोल दरवाढांचा डिझेलचा दरवाढ आपण बघायला गेलं तर साधारण त्याच्यामध्ये खूप छोटं कॅल्क्युलेशन आहे. दोन हजार आठचं जर आपण रेट काढून बघितले तर मला वाटतं त्यावेळी पेट्रोलचा दर हा पन्नास रुपये होता आणि क्रूड ऑइलचा दर हा तेव्हा एकशे पंचवीस रुपये डॉलर होता, एकशे पंचवीस डॉलर होता. आणि आता जर आपण दर कम्पॅरेटिव्ह बघायला गेला तर आज क्रूड ऑइलचा दर हा चाळीस रुपये चाळीस डॉलर आहे फक्त. आणि त्या ठिकाणी आज पेट्रोलचा दर आज आपण त्र्याण्णव ब्याण्णव रुपये ते त्र्याण्णव रुपयाच्या आसपास हा पेट्रोलचा दर केला आहे. त्यामुळे हा दर सर्वांनाच निषेधार्थ आहे आणि ह्या दराच्या विरोधात आम्ही जे आंदोलन केलंय त्यातून आम्ही केंद्र सरकारला भाग पाडू की झालेला दर कमी करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी भाग पाडू. जय हिंद, जय.
प्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार संपूर्ण रा महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामध्ये आज ज्या इंधन दरवाढ निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज प्रथम मी केंद्र सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो की वारंवार या ठिकाणी पेट्रोल असू दे, घरगुती गॅस दर असू दे, डिझेलची वाढ करून आज सामान्य जनतेचं कंबरडं मोडण्याचं काम हे केंद्र शासन करत आहे. आणि आपण बघितलं गेल्या आठ नऊ महिन्यामध्ये त्या कोरोनासारख्या महाभयंकर महामारीमध्ये प्रचंड आर्थिक अडचण असताना देखील आज एवढं सामान्य माणसाचं जगणं मुश्किल झालं असताना पुनश्च एकदा दरवाढ करून या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला किंबहुना शेतकऱ्यांना, ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसाला त्याचा फार मोठा फटका बसणार आहे. त्यामुळं आदरणीय पक्षप्रमुखांच्या आदेशात एकदा सामान्य माणसाचं कंबरडं मोडण्याचं काम हे शासन करत आहे, केंद्र शासन. त्यामुळे आम्ही या ठिकाणी या केंद्र सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि आपण बघितलं आज तर या महाराष्ट्र भाजपच्या सरकारमध्ये एक राज्याचे आणि केंद्राचे माजी मंत्री आज शेत आपल्या आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला, शेतकऱ्यांना म्हणतात की या ठिकाणी की अमेरिकेचा आणि पाकिस्तानमधल्या शेतकऱ्यांना पाठिंबा आहे आणि म्हणून या कृषी कृषी विधेयकाला ही शेतकरी विरोध करतायत. अशा पद्धतीच्या बेताल वक्तव्य करणारा रावसाहेब दानवेचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्या ठिकाणी रावसाहेब दानवेंनी शेतकरी राज्यातल्या शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी असं या ठिकाणी त्यांना मी शिवसेना शिवसेना त्यांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी या आंदोलनाचं या ठिकाणी शासन गांभीर्याने दखल घ्यावी असं केंद्र सरकारला इशारा देतो.